श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. प्रत्येक महिन्यातील कृष्ण आणि शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी ही श्री गणेशाला समर्पित आहे. कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी ही ganadheepsankashtichaturthi म्हणून ओळखली जाते. या दिवशी श्री गणेशाची पूजा केली जाते. तसेच जीवनातील सर्व संकटांवर मात करण्यासाठी उपवासही केला जातो. असे म्हटले जाते की गणाधीप संकष्टी चतुर्थीचे व्रत केल्याने व्यक्तीला बाप्पाची विशेष कृपा प्राप्त होते. तसेच या दिवशी श्री गणेशाची पूजा अर्चनासह व्रताचा संकल्प करायला हवा. त्यामुळे आपल्याला सुख आणि सौभाग्य प्राप्त होते. या दिवशी मनोभावे व्रत केल्याने सर्व संकटांपासून मुक्ती मिळते. आता या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे येत असतात. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते की आपल्या मुलांची देखील प्रगती व्हावी. मग अभ्यासात असेल किंवा नोकरीत असेल, त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळावे. पण पाहिजे तसे होत नाही. मुलं अभ्यास करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा त्यांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही. मुलं घरामध्ये चिडचिडपणा करतात किंवा भांडणही करतात किंवा मुलांना वाईट संगत लागलेली असते. मग मुलगा लहान असेल किंवा मोठा असेल किंवा मुलगी असेल, आपल्याला अनेक समस्या त्यांच्याबाबत असतात. तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी आपण या दिवशी कोणते उपाय करावे व कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया किंवा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी ही 18 नोव्हेंबरला संध्याकाळी 6:55 सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच 19 नोव्हेंबरला संध्याकाळी 5:28 संपेल. 18 नोव्हेंबरला गणाधीप संकष्ट चतुर्थीचे व्रत आपल्याला करायचे आहे. तसेच या दिवशी संध्याकाळी चंद्राला अर्घ्य देखील दिले जाते. चंद्रोदय संध्याकाळी 7:34 होईल. आता या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, जी काही सेवा करतो, त्या सेवेचे फळ हे आपल्याला 100% मिळत असते. तर आता या दिवशी आपल्याला भगवान श्री गणेशाची पूजा करायची आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये भगवान श्री गणेशाची छोटी मूर्ती ही असतेच. तर आपल्याला गणपती बाप्पाला अभिषेक करायचा आहे. अगोदर शुद्ध जलाने अभिषेक करावा, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. तसेच अभिषेक केल्यानंतर जे काही पाणी आहे त्यामधील थोडंसं पाणी आपण ग्रहण करायचं आहे. आपल्या मुलांना देखील हे पाणी ग्रहण करायला द्यायचं आहे. यामुळे मुलांची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये प्रगती होते अशी मान्यता आहे. तसेच गणपती बाप्पाचा आशीर्वाद देखील प्राप्त होत असतो. भरपूर वेळा आपल्या मुलांना अनेक अडचणी, अडथळे असतात. तर आता आपल्या मुलांना इडापिडा देखील मागे लागलेली असते किंवा नजरबाधा देखील झालेली असते. आता प्रत्येक व्यक्ती चांगलाच असतो असे नाही. आपण चांगले आहोत म्हणून आपल्याला शेजारचे नातेवाईक सर्वच चांगले वाटत असतात.
पण एखाद्याच्या मनामध्ये जर आपल्या मुलाबद्दल नकारात्मकता असेल तर त्याचा प्रभाव देखील त्या मुलांवरती पडत असतो. फक्त एखाद्याची नजर जरी वाईट असली तरी पण त्याचा प्रभाव मुलावरती पडतो व मुलांची प्रगतीही कुठेतरी खुंटत असते. याचा अनुभव तुम्हालाही असेल. तर आता आपण गणपती बाप्पाला अभिषेक करून झाल्यानंतर गणपती बाप्पाला आपण बाप्पाच्या आवडीच्या वस्तू अर्पण करायच्या आहे. मग बाप्पाला तुम्ही जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे, तसेच 21 दुर्वाची जुडी देखील अर्पण करायची आहे. गणपती बाप्पाला हळदी कुंकू लावायचं आहे. त्यानंतर आता बाप्पाला तुम्ही मोदक देखील अर्पण करू शकता, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य देखील अर्पण करावा. आता आपल्याला या दिवशी एक उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही सकाळी करू शकता किंवा सकाळी जर वेळ मिळाला नाही तर तुम्ही सायंकाळी जरी हा उपाय केला तरी पण चालेल. अगदी तुमची मुले बाहेर परगावी शिक्षणासाठी किंवा नोकरीसाठी असतील तरी पण त्यांच्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तर या उपायासाठी आपल्याला हिरवे मूग घ्यायचे आहे. हिरवे मूग घेताना 108 अख्खे हिरवे मूग घ्यायचे आहे. तसेच आपल्याला हिरव्या रंगाचं कापड देखील घ्यायचं आहे. अगदी छोटंसं हाता एवढं हिरव्या रंगाचं कापड असलं तरी पण चालेल. एका वाटीमध्ये हिरवे मूग घ्यायचे आणि हिरवा कपडा आहे तो आपल्याला गणपती बाप्पाजवळ ठेवायचा आहे. देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. आता हा दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर दिव्याला हळदी कुंकू लावायचा आहे, फूल वाहायचं आहे. आपण आसन घेऊन बसायचं आहे. आसन काळ्या रंगाचं नसावं. तसेच आपण काळ्या रंगाची वस्त्र देखील पूजा सेवा करताना परिधान करायची नाही. आपण जर असे केले तर आपण जो काही उपाय करत आहोत, जी काही सेवा करत आहोत ती सेवा देखील सफल ठरत नाही. तसेच आपण जो काही उपाय करत आहोत त्याबद्दल देखील आपण कुणालाही सांगायचे नाही, कारण की प्रत्येक व्यक्तीला आपल्या मुलाबद्दल चांगलेच वाटते असे नाही. आता 108 हिरवे मूग आपण एका वाटीमध्ये घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि एक हिरवा मूग आपल्याला त्या हिरव्या कपड्यावरती ठेवायचा आहे. अशाच प्रकारे आपण 108 वेळा ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करावा आणि ते हिरवे मूग आपण त्या कपड्यावरती ठेवायचे आहे. आता हे ठेवून झाल्यानंतर याची पोटली बनवायची आहे. ही पोटली आपण आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती गणपती बाप्पाला सांगायची आहे. मग मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होत नसेल, नोकरीमध्ये अडचणी अडथळे येत असतील किंवा कोणत्याही क्षेत्रामध्ये मुलांची प्रगती होत नसेल, घरामध्ये भांडण तंटे करत असतील किंवा जे काही आहे अगदी मुलांना नजरबाधा झालेली असेल ते तुम्ही मनापासून आणि श्रद्धेने बाप्पाला सांगायचं आहे. त्यानंतर ती पोटली बाप्पाजवळ राहून द्यायची आहे. आता संध्याकाळी जेव्हा मुले झोपतात तेव्हा मुलांच्या उशीखाली आपण ही पोटली ठेवायची आहे. किंवा अगदी जर तुमची मुले परगावी शिक्षणासाठी नोकरीसाठी असतील तर ते आल्यानंतर ते जास्त वेळ ज्या ठिकाणी राहतात त्या ठिकाणी आपल्याला ही पोटली ठेवायची आहे. मग बेडरूममध्ये एखाद्या ठिकाणी ते जास्त वेळ राहतात तर त्या ठिकाणी तुम्ही त्यांची पोटली ठेवू शकता किंवा अगदी तुम्ही हॉलमध्ये ठेवली तरी पण चालेल. आपल्या मुलांचं नाव घेऊन ती पोटली आपण तिथे ठेवायची आहे. तसेच आता ही पोटली आपल्याला रात्रभर तिथेच राहून द्यायची आहे. उशाखाली पोटली ठेवली असेल तर ती पण रात्रभर तिथेच राहून द्यायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर आपण अंघोळ करायची आहे.
आपण देवपूजा करायची आहे आणि ती पोटली आपल्याला उचलायची आहे. ही पोटली उचलून जवळपास असणाऱ्या गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. आता जवळपास गणपती बाप्पाचं मंदिर नसेल तर माता लक्ष्मीचं मंदिर असेल किंवा भोलेनाथांचं मंदिर असेल किंवा इतर कोणतंही मंदिर असेल, तिथे गणपती बाप्पाचा फोटो किंवा मूर्ती ही असेलच. तर आपण तिथे ही पोटली घेऊन जायचं आहे. जाताना बाप्पाला ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू तुम्ही घेऊन जायच्या आहे. मग 21 दुर्वाची जुडी असेल, तसेच जास्वंदीचं फूल असेल, तर या सर्व वस्तू आपण घेऊन जायच्या आहे. आता तिथे गेल्यानंतर आपण बाप्पाला जास्वंदीचं फूल अर्पण करायचं आहे, 21 दुर्वाची जोडी अर्पण करायची आहे. तिथे तुम्ही शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करू शकता किंवा अगदी तिथे दिवा प्रज्वलित असेल तर त्या दिव्यामध्ये आपण थोडंसं तेल देखील टाकायचं आहे. आता यानंतर आपल्याला आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे, ती पहिल्यांदा गणपती बाप्पाच्या बाहेर मूषक असेल तर मूषकच्या कानामध्ये सांगायचे आहे. त्यानंतर आपण बाप्पाला हे हिरवे मूग त्याच्या चरणाजवळ अर्पण करायचे आहे. अर्पण करत असताना आपली इच्छा, मनोकामना, मुलांची कोणत्या क्षेत्रामध्ये प्रगती होत नाही, जे काही मुलांबाबत अडचणी अडथळे आहे ते तुम्ही बाप्पाला सांगायचे आहे. आणि यानंतर आपण आपला उजवा हात बाप्पाच्या कानावरती ठेवायचा आहे, तसेच डावा हात आपण आपल्या छातीवरती ठेवायचा आहे आणि आपली इच्छा, मनोकामना तुम्ही गणपती बाप्पाला परत एकदा सांगायची आहे. अगदी मुलांबाबत जे अडचणी अडथळे येत आहे त्याबद्दल तुम्ही सांगायचे आहे. आता आपण एकदा इच्छा मनामध्ये पकडली की तीच इच्छा आपण सांगायची आहे किंवा ज्या कारणासाठी आपण हा उपाय केला आहे तेच कारण आपण बाप्पाला सांगायचे आहे. आता बाप्पाला सांगून झाल्यानंतर आपण बाप्पाचे परत मनोभावे दर्शन घ्यायचे आहे. तिथे बसून आपण ओम गण गणपतये नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. आता तिथे जप करणे शक्य नसेल तर घरी येऊन देखील तुम्ही ओम गण गणपतये नमः या मंत्राचा 108 वेळा जप करू शकता किंवा श्रवण केलं तरी पण चालेल. आता बाप्पाचे दर्शन घेतल्यानंतर आपण डायरेक्ट घरी जायचं आहे. आपण जर मध्ये कुठे थांबलो तर आपण जो काही उपाय करत आहोत, जी काही सेवा करत आहोत ती सेवा ही फलदायी ठरत नाही. तसेच आता मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय, ही सेवा करता येणार नाही. अशा वेळेस तुम्ही पुढच्या संकष्ट चतुर्थीला हा उपाय केला तरी पण चालेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.